नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या टॉप टेन बातमीपत्रात तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. पाहूयात टॉप टेन न्यूज. दुसऱ्या महायुद्धात जर्मनी विरुद्धच्या विजयाचे ऐंशीव्या वर्धापन दिनानिमित्त नऊ मे रोजी होणाऱ्या समारंभात सहभागी होण्यासाठी रशियाने पंतप्रधान नरेंद्र मोदींना आमंत्रित केलंय, असं उपपरराष्ट्र मंत्री आंद्रे रुडेन्को यांनी सांगितलंय. रशियाने यावर्षी विजय दिन परेडला उपस्थित राहण्यासाठी अनेक मैत्रीपूर्ण देशाच्या नेत्यांना आमंत्रितही केलंय. रशियाच्या निमंत्रणाबद्दल विचारलं असता परराष्ट्र मंत्रालयाचे अधिकृत प्रवक्ते रणधीर जयस्वाल म्हटलेत की भारताला आमंत्रण मिळालंय आणि ते योग्य वेळी आपल्या सहभागाची घोषणा करतील. मुंबई दहशतवादी हल्ल्याचा मास्टरमाइंड आणि भारताचा शत्रू तहव्वूर राणाला घेऊन एन आय ए पथक थोड्याच वेळात दिल्लीत दाखल होणार आहे. राणाच्या प्रत्यर्पणाची याचिका अमेरिकन सर्वोच्च न्यायालयानं फेटाळल्यावर राणाचा ताबा घेण्यासाठी एन आय ए आणि वरिष्ठ वकिलांचा विशेष पथक अमेरिकेत दाखल झालंय. राणाच्या हस्तांतरणाची प्रक्रिया पूर्ण झाल्याची माहिती आहे. तहव्वूर राणाला भारतात खटला चालवून पाकिस्तानच्या नापाक इराद्यांचा पुन्हा एकदा पर्दाफाश करण्याची संधी भारताला आहे. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी सीआयडीने सबळ पुरावे गोळा केलेत. हे सर्व पुरावे न्यायालयात दाखल करण्यात आलेत. आज बीडच्या विशेष मकोका न्यायालयात देशमुख हत्या प्रकरणी तिसरी सुनावणी होणार असून याआधी सीआयडीच्या हाती वाल्मिक कराड आणि त्याच्या गँग विरोधात आणखी एक महत्त्वाचा पुरावा लागलाय. सीआयडीने हे पुरावे न्यायालयाकडेही दिलेत. त्यामुळे वाल्मिक कराड आणि त्याच्या गँगच्या गळ्याभोवती फास अजूनही जास्त आवळला जाणार असल्याचं बोललं जात आहे. पिंपरी चिंचवडमध्ये विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांच्या सत्काराच्या कार्यक्रमामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलंय की आम्ही सुद्धा आमच्या कुटुंबात कालही शरद पवारांना दैवत मानत होतो आणि आजही मानतोय, पण आज देशाला मोदी साहेबांसारखा नेता मिळालाय. देशाची मान जगात उंचावतीये, त्यांच्या पाठीशी कुठेतरी राहायला हवं म्हणून आपण त्या ठिकाणी निर्णय घेतलाय असल्याचं अजित पवार यांनी म्हटलंय. वक्फ कायदा दोन हजार पंचवीसच्या घटनात्मक वैधतेला आव्हान देणारी याचिका सोळा एप्रिल रोजी सुनावणीसाठी सूचीबद्ध करण्यात आल्यात. सुनावणी न करता कोणताही आदेश देऊ नये यासाठी केंद्राने सर्वोच्च न्यायालयात याचिका कॅव्हेट दाखल केलेत. भारताचे सरन्यायाधीश संजीव खन्ना यांच्या अध्यक्षतेखालील खंडपीठासमोर प्रकरण सूचीबद्ध असणार आहे. राज्यात सर्वात लोकप्रिय ठरलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. विशेष म्हणजे यंदा लाभार्थ्यांची संख्या घटणार की वाढणार असा प्रश्न उपस्थित होत असतानाच आता एप्रिलचा हप्ता जमा होणार असल्याची माहिती समोर आली आहे. या संदर्भात महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी ही माहिती दिली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे धाकटे चिरंजीव जय अजित पवार यांचा आज साखरपुडा पुण्यात पार पडणार आहे. या कार्यक्रमासाठी संपूर्ण पवार कुटुंब एकत्र असणार असून जय पवार यांचा साखरपुडा ऋतुजा पाटील यांच्या सोबत होणार आहे. या सोहळ्यासाठी मोजकेच नातेवाईक आणि पक्षातील पदाधिकारी उपस्थित असतील अशी माहिती समोर आली आहे.
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सर्व देशांवरील परस्पर कर नव्वद दिवसांसाठी थांबवलेत. त्यांनी आपला निर्णय मागे घेण्यासाठी कारण म्हणून देशासोबत व्यापाराबाबत नवीन वाटाघाटींचा उल्लेख केलाय. तथापि त्यांनी या सूटमध्ये चीनचा समावेश केलेला नाहीये, परंतु चीनवरील शुल्क एकशे चार टक्केवरून एकशे पंचवीस टक्के पर्यंत वाढवलेत. चीनने प्रत्युत्तरादाखल चौऱ्याऐंशी टक्के शुल्क लादल्यानंतर ट्रम्प यांनी ही कारवाई केली. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी लादलेल्या शुल्काबाबत भारताचे परराष्ट्र मंत्री S Jaishankar यांनी म्हटलंय की या शुल्काचा भारतावर काय परिणाम होईल हे अद्यापही माहीत नाही. भविष्यात त्याचा काय परिणाम होईल हे आपल्याला माहिती नाहीये. आम्ही निर्णय घेतलाय की आम्ही या मुद्द्यावर ट्रम्प प्रशासनाशी अतिशय खुल्या आणि सकारात्मक पद्धतीने चर्चा करू. मुंबईमध्ये काल रात्री एका बांधकाम व्यावसायिकावर गोळीबार झालाय. सदरुद्दीन खान असं गोळीबारात जखमी झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. सदरुद्दीन खान हे पेशाने बांधकाम व्यावसायिक आहेत. चेंबूर येथे डायमंड गार्डनच्या सिग्नलवर हा गोळीबार झालाय. यावेळी गाडी सदरुद्दीन खान आणि त्यांचा चालक बसलेला होता. भर अवस्थेत रात्री साडेनऊच्या सुमारास गोळीबाराची घटना घडल्याने एकच खळबळ उडाली होती. आरोपींच्या शोधासाठी पाच पथकं स्थापन करण्यात आली असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. या बातमीसह टॉप टेन बातमीपत्रात तिथेच थांबूयात. पाहत राहा News Uncut.